नमस्कार. ऐश्वर्या ही ओवीचा परत एकदा अपमान करते, त्यामुळे सुमित्राला खूपच राग येतो. सुमित्रा म्हणते, अगं मागच्या वेळेससुद्धा ओवी आली होती, पण तू तिला आम्हाला भेटूच दिलं नाहीस. तू तिला घराच्या बाहेरच हकलवलंस, तू तिला घरात देखील घेतलं नाहीस. लाज नाही का गं वाटत तुला असं करायला? हे घर तिचंसुद्धा आहे. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय का आई तुम्ही? अहो तिचे आई बाबा इथे राहत नाही, मग ती इथे कशी राहू शकते? हे घर तिचं कसं असू शकतं? जशी आई वडील तशी मुलगी, खाण तशी माती, तिचे गुण यांच्यात पण आले असणार. तेव्हा सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या आता तोंड सांभाळून बोल, तू अति बोलतेस हा, आता डोक्यात जायचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, नाही नाही आई, ही काहीतरी चाल आहे, मुद्दाम त्या जानकीने हिला इथे पाठवलं असणार तुमच्याशी गोडगोड बोलायला, म्हणजे तुम्हाला यांची दया येईल आणि तुम्ही यांना मदत कराल. तेव्हा सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या काही काय बोलतेस ग तू, त्या लहान मुलीची जरा कदर कर, अगं तिच्या समोर तरी असं बोलू नकोस, तिच्या बालमनावर परिणाम होईल, काय वाटेल तिला. ओवी रडायलाच लागते. तेव्हा सुमित्रा म्हणते, ओवी बाळ रडू नकोस, चल तू माझ्या रूममध्ये चल. आणि सुमित्रा ओवीला तिच्या रूममध्ये घेऊन जाते आणि तिला छानपैकी गोष्ट सांगते. तर इकडे पोलीस हे ऋषिकेशची सगळी चौकशी करत असतात आणि कसं काय घडलं ते सगळं विचारत असतात. ऋषिकेश म्हणतो, मला माहीतच नाही, माझ्या बायकोने तर इथे माझा बड्डे प्लॅन केला होता, मी तिथेच होतो आणि मी दिवसभर त्या दिवशी बाहेरच पडलो नाही. हे सगळं ना रचलेला डाव आहे, प्लॅन आहे हा. तेव्हा पोलीस म्हणतात, हे आम्हाला सुद्धा माहीत आहे ऋषिकेश सर, पण आता आम्ही जे काही गुंड पकडले आहेत त्यापैकी तुमचा कोणावर संशय आहे का ते सांगा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हां ठीक आहे. तर इकडे आता मात्र सौमित्राला काहीतरी करावं, जाऊन त्या ऐश्वर्याच्या नरडेचा घोट घ्यावा असं वाटत असतं. तो म्हणतो, खरंच सांगतोय वहिनी, ती जर आता ऐश्वर्या समोर आली ना, खरंच माझ्या हातून ना तिचा खूनच होईल. तेव्हा जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी शांत व्हा, आता आपल्याला असं रागाच्या भरात कोणताही निर्णय नाही घेऊन जमणार, आता आपल्याला काहीतरी प्लॅन केला पाहिजे. तेव्हा सौमित्र म्हणतो, हो आता मी त्या ऐश्वर्या आणि सारंगला सोडणार नाही. असं म्हणून सौमित्र निघून जातो आणि घरी येतो. घरी येतो आणि बघतो तर काय, ओवी घरी आलेली असते. ओवीला बघून सौमित्रला आनंद होतो. ओवीकडे बघून सौमित्रच्या डोक्यात प्लॅन येतो, दादाची कंप्लेंट करतेस काय, आता बघ. आणि सौमित्र जाऊन पोलीस स्टेशनला ऐश्वर्याची कंप्लेंट करतो. पोलीस ऐश्वर्याला घरी न्यायला येतात. आता पोलिसांना समोर बघून ऐश्वर्या घाबरतेच. सारंग पुढे येतो आणि विचारतो, काय झालं? डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसखाली ऐश्वर्याला आम्ही अटक करत आहोत. तेव्हा ऐश्वर्याला धक्काच बसतो. ऐश्वर्या म्हणते, मी आणि डोमेस्टिक व्हायलन्स, मी कोणावर हिंसा केली आहे विचारा घरामध्ये. तेव्हा अवंतिका रडत रडत बाहेर येते आणि म्हणते, सर हीच हीच मला त्रास देते या घरामध्ये, माझं जगणं मुश्किल करून टाकलं आहे या बाईने, उठता बसता मला त्रास देते, हिला घेऊन जा आणि चांगली शिक्षा द्या. आता मात्र ऐश्वर्याला काय बोलावं ते समजत नसतं. ऐश्वर्या सयाजीबरोबर बसून प्लॅन करते का? आता सौमित्रने ऐश्वर्याला चांगलाच इंगा दाखवलेला आहे. आता पोलीस हे ऐश्वर्याला शेवटी घेऊनच जातात आणि इकडे ऋषिकेशला पोलिसांनी चौकशी करून सोडलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.